गर्ल्स, आज आपण आलेलो आहोत डेस्टिनेशन सेंटर, नांदेड सिटी, pune येथे आणि आज आपण व्हिजिट करणार आहोत, तुम्हाला काय वाटलं, शॉपिंगसाठी? नाही, तर आज आपण व्हिजिट करणार आहोत डेस्टिनेशन सेंटर, नांदेड सिटी येथील गॅलेक्सी गेमिंग झोनला. आता गेमिंग झोन म्हटलं की डोक्यामध्ये काय येतं की गेमिंग झोन तर मुलांसाठी असतं, पण तुमचा हाच गैरसमज आज आपण दूर करणार आहोत. चला. हे हाय ऐश्वर्या.
हाय प्रगती, ये बस ना.
मग आज कुठला नवीन गेम?
ऍक्च्युली फिफाचा टुर्नामेंट ठेवायचा आहे, त्याची तयारी चालू आहे.
मला एक प्रश्न पडतो ग, मोस्टली मुली तर काही गेम वगैरे खेळत नाहीत, मग तू हे एवढं मोठं गॅलेक्सी गेमिंग झोन सुरू करण्याचं डिसिजन कसं काय बरं घेतलंस?
ऍक्च्युली तुला माहित आहे का, हा सगळ्यांचा गैरसमज आहे की बाबा फक्त मुलंच गेम खेळतात, मुली खेळत नाहीये.
बरोबर
मला ऍक्च्युली जसं मुलांना आवडतं तसं मुलींनाही गेमिंग खेळायला खूप आवडतं, जसं की तुला आवडत असेल है ना.
बरोबर येस.
हां, सो मग त्यासाठी मी काय म्हटलं, मुलींसाठी एक फ्रेंडली आणि सेफ एन्व्हायरमेंट तयार करावं. सो मी हा सेटअप केला ज्याने की म्हणजे मी असताना मुलीही कम्फर्टेबल राहावं आणि त्यांनीही खेळायला यावं.
हम्म. आता हे एवढं मोठं नेतृत्वच एक लेडीज करते म्हटलं मुलींसाठी सेफ तर असणारच. That's great.
चल मग गेम खेळू.
Yes, मी चॅलेंज केलेलं तसं मी हरवलं तुला, बघ.
ये शेट, असू दे, पण तुला मज्जा आली ना?
खूप जास्त मज्जा आली. तर गर्ल्स, आता तुम्ही सुद्धा तुमचा बायो एडिट करून हॉबीमध्ये गेमिंग असं ऍड करू शकता. आणि हो, खास तुमच्यासाठी वीकडेज मध्ये ऐश्वर्यानं ऑफर लॉन्च केली आहे थर्टी पर्सेंट ऑफची. तर मग कधी व्हिजिट करताय गॅलेक्सी गेमिंग झोन मध्ये? कंट्रोलर तुमची वाट बघतोय. व्हिजिट करायचंय Galaxy Gaming Zone, Destination Centre, Nanded City, Pune येथे.